नमस्कार, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आपल्या घरी ना प्रत्येकाच्या घरी पाहुणे येतच असतात आणि आपण त्यांच्यासाठी जेवण वगैरे तर बनवत असतो, परंतु जेवण बनवून काही आपल्याला कधी कधी अंदाज नाही लागत आणि आपल्याकडून जास्त किंवा एक्स्ट्रा चपात्या होतात, तर त्या शिल्लक राहतात आणि त्या फेकून तर कशा द्यायच्या किंवा खराब होण्याची शक्यता असते आणि शिळं शक्यतो सगळ्यांना नको असतं. तर त्याचाच आपण भन्नाट असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे बघा, पहिल्यांदा हिरवी मिरची घेतली सात आठ, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं तिखट हवं असेल ना तेवढं तुम्ही घ्यायचं. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली, त्याच्यानंतर आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकायचे. म्हणजे तुमच्या ज्या जेवढ्या जास्त चपात्या शिल्लक असतील त्याच्यानुसार तुम्ही इथं तिखट कमी जास्त करायचं, म्हणजे मिरच्याचं प्रमाण कमी आणि जास्त तुम्ही करायचं आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, त्यानंतर मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद पण टाकून घ्यायची आहे इथं. आणि हे सगळं काय करायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, मस्तपैकी छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं पेस्ट बनवून घ्यायची. आता ही पेस्ट बाजूला ठेवायची. आता त्यानंतर एक छोटंसं पातेलं किंवा तुमच्याकडे टप असेल तर ते घ्यायचे, त्याच्यामध्ये बेसन टाकून घ्यायचे. तुम्हाला जेवढं बॅटर बनवायचं आहे तेवढं तुम्ही तिथं बेसन टाकू शकता. मी इथं एक पावशेर बेसन होतं त्यामधलं निम्मं टाकलं आणि निम्मं ठेवलं. त्यानंतर ते आपण जी पेस्ट बनवली होती ना ती सगळी पेस्ट काय करायची याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडासा ओवा पण टाकायचा आहे. जे जे पण आपण काय डाळीचे पदार्थ बनवतो ना त्यात नेहमी ओवा हा टाकलाच जातो, त्यामुळे ओवा पण टाकून घ्यायचा. आणि शेवटी काय करायचं आहे, थोडीशी धनेपूड टाकून घ्यायची. आता हे बॅटर सगळं काय करायचं आहे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर छान असं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने छान असं बॅटर काय करायचं आहे बनवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता मी हे बघा बनवून घेते, तुम्हाला दिसत असेल त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकत सगळ्या गुठळ्या काय करायच्यात फोडून घ्यायच्यात त्या, आणि एकदम सैलसर असं आपल्याला काय करायचं आहे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकाच दिशेने फेटलं का नाही सगळ्या गाठी म्हणजेच गुठळ्या फुटून जातात आणि अजिबात अशा गाठी वगैरे काय बनत नाही. एक साईडनं म्हणजे ज्या बाजूने आपण फेटायला सुरुवात केली ना त्याच बाजूने फेटत राहायचे, मग त्यामुळे गुठळ्या होत नाहीत आणि बॅटर एकदम छान असं बनतं.
तर हे बघा, इथं मी बेटर बनवून घेते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या पटापट. तर हे बघा, त्यानंतर आपण वड्याची जशी जी चाळण असते ना, आपण वड्या वगैरे करतो त्याच्यासाठी ती चाळण घ्यायची, त्याच्यामध्ये तेल लावून घ्यायचे त्या चाळणीला. आता ज्या आपल्या शिळ्या चपात्या होत्या ना त्या घ्यायच्यात एक एक करून आणि त्यावर ते बेटर टाकून काय करायचं आहे, चमच्यानं सगळीकडून सर्व बाजूने सेम प्रमाणात लागेल अशा पद्धतीने काय करायचं आहे, ते बेटर लावून घ्यायचे आपण पूर्ण चपातीला. हे बघा, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी लावते. त्यामध्ये हात घालायची पण आपल्याला गरज नाही किंवा बाबा हाताची भडभड होईल मिरचीमुळे किंवा काय, एकदम चमच्याने छान असं लागतं. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, अशा छोट्या पद्धतीने त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे, व्यवस्थितपणे रोल बनवायचा आहे आणि शेवटी पण थोडंसं बेटर लावून तिथं पॅक करून घ्यायचा आहे तो रोल. अशा पद्धतीने काय करायचं, सगळे आपल्याला रोल जेवढेच काही तुमच्याकडे चपात्या आहेत ना तेवढे सगळे आपल्याला इथं रोल बनवून घ्यायचे आहेत. इथं म-, मी बनवून घेतलेले आहेत तशा पद्धतीने बघा. त्याच्यानंतर काय करायचं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं होतं मी आधीच थोडंसं आणि त्यामध्ये आता वरती त्यावर आपण हे ठेवून द्यायचं आहे. सेम जसं आपण आळूची वडी बनवतो ना सेम तशा पद्धतीने हे काय करायचं, वाफवून घ्यायचं. म्हणजेच हे सर्व काही दहा बारा मिनटं वाफवायचे आपल्याला. तर आता इथं वड्या वाफत्यात तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता वड्या वाफवून झाल्यानंतर ना काय करायचं आहे, मस्तपैकी कट करून घ्यायचे व्यवस्थित. एक दोन वेळा तुम्ही चेक करून बघू शकता की बाबा छान शिजलेत का नाही, कारण चपाती तर आधीच भाजलेली असते, फक्त बेटर शिजणं महत्त्वाचं असतं. आतमधील बेटर कच्चं न राहा म्हणजे कच्चं नाही राहिलं पाहिजे हे महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी आपण हे बघा आता हे पूर्णपणे हे झाले, तर पाच ते दहा मिनटं आपण काय करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. हे. हे बघा, मी फ्रीजमध्ये ठेवते तोपर्यंत ठेवून घेतलेलं आहे ते, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवते. पाच मिनटात थंड होतात वड्या, छान अशा कडक पण बनतात आणि तुटत नाहीत, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून घ्यायच्या. तर हे बघा, ह्या थंड झाल्यात व्यवस्थितपणे आणि मी फ्रीजमध्ये ठेवले होते पाच मिनटं. आता काय करूया, कट करून घेऊया. तोपर्यंत तेलसुद्धा आपलं काय होतं गरम होतं आहे. छान असे लेअर पडतात. तुम्हीसुद्धा एकदा बनवून पहा, तुम्ही नक्की बनवून पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा व्हिडिओ खरंच म्हणजे हा पदार्थ खूप छान बनवला जातो आणि नाश्त्यासाठी सुद्धा खूप छान असा कुरकुरीत मस्तपैकी लागतो. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्ही एकदा बनवलं तर परत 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 तुम्हाला असंच सेम बनवू वाटेल, त्यामुळे आणि खाऊसुद्धा वाटेल. प्रत्येकजण घरातील खूप आवडीने खातील असा हा पदार्थ बनतो, खूप छान बनतो. आणि लेअरसुद्धा तुम्ही बघू शकताय बघा वड्याचे, प्रत्येक वडीला खूप छान लेअर आले. सुरुवातीचा आणि शेवटचा भाग जर सोडून दिला ना तर बाकी सगळ्या वड्याला लेअर आलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी. आता काय करायचं आहे, ह्या सगळ्या वड्या काय करायच्यात आपण तळून घ्यायच्यात.
बारीक गॅस ठेवून छान अशा कडक जशा बनतील तशा पद्धतीने काय करायचे, तळून घ्यायचे. जेवढे छान कडक बनतील ना तेवढ्या छान आपल्याला कुरकुरीत आणि खमंग अशा लागतील. तर आता आपण ह्या सगळ्या काय करू, तळून घेऊया व्यवस्थित मस्त शॅलो फ्राय करून घेऊया म्हणजेच. आता इकडं बघा आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे छानपैकी. तर आता आपण ह्या वड्या तळून घेऊया मस्त. पटापट तेलामध्ये सोडून द्यायच्यात आणि तेल एकदम कडक नाही किंवा जास्त कडक नाही असं नाही झालं पाहिजे, मध्यम छान असं मध्यम गॅसवर काय करायचं आहे, तळून घ्यायचे छान खालीवर खालीवर करत सतत हलवत राहायचे त्याला, त्यामुळे करपत नाहीत किंवा काही होत नाही आणि छान कडक अशा भाजल्या जातात. आणि तेलात तुम्ही म्हणाल की तेलात सोडल्यानंतर याचे लेअर निसटतील, तर अजिबात एक लेअरसुद्धा याचा निसटत नाही किंवा चपातीचा चुरा होत नाही, तुकडा पडत नाही किंवा काहीसुद्धा नाही. तुम्ही मी तुम्हाला दाखवते, अखंडचे अखंड वड्या जशाच तशा राहतात. त्याच्यामुळे असं नाही की बाबा तेल खराब होईल आणि तेलात त्याचे पदर सुटतील आणि तेलात तेलात तळायचं नाही किंवा काय नाही. तर तुम्ही तुम्ही पाहू शकता इथं आहे बघा, अजिबात त्याचा लेअर सुटतसुद्धा नाही किंवा अजिबात चपातीचा तुकडासुद्धा पडत नाही. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या काय करायच्या, तळून घ्यायच्यात मस्तपैकी. आता एक पहिल्यांदा मी तुम्हाला तळून दाखवते. जेवढं जास्त तुम्ही बारीक गॅसवर तळाल ना तेवढ्या छान असं आपली चकली कशी कडक होते तशा छान कडक वड्या होतील आणि कलरसुद्धा छान येईल त्याला आणि दिसतीलसुद्धा छान. तर हे बघा मस्तपैकी बघा मी बघते भाजलेत का नाही त्या किंवा तळून झालेत की नाही, छान अशा तळल्यात की नाही. छान लालसर असा क कलर येतो आणि वाटत पण नाही की ह्या चपातीपासून आपण बनवलेल्या वड्या आहेत म्हणून. एखादा जर बाहेरून पाहून आला ना तर तो शंभर टक्के फसेल की खरंच हा चपातीपासून बनवलेला पदार्थ नाही, तर सेम भाकरवडीच्या पद्धतीने दिसतं. आणि हे बघा असा छान असा कलरसुद्धा येतो त्याला मस्त असा, तुम्ही बघू शकता. हे बघा तर आता मी अशा पद्धतीने सगळ्या वड्या काय करते, तळून घेते आणि त्यानंतर तुमच्याशी तुम्हाला दाखवते ते कशा तळल्यात किंवा त्याचा तुम्हाला हे रिव्ह्यूसुद्धा देते की बघा तुम्ही बघू शकता की याचे लेअर वगैरे काही सुटत नाहीत किंवा काही नाही. तर हे मी तळून घेते सगळे आणि नंतर तुमच्याशी बोलते. आता मी तळते हे. तर हे बघा, दुसरंसुद्धा आपला घाणा म्हणजेच दुसऱ्यांदासुद्धा आपण पूर्ण वड्या तळल्यात. आता मी तुम्हाला दाखवते बघा, ह्यालासुद्धा खूप छान कलर आलेला आहे. मी एकदमच सगळ्या काही तळून घेणार आहे. आणि मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा असे वेगवेगळे पदार्थ बनवून पहा आणि चपातीसुद्धा तुमच्या म्हणजे वाया जाणार नाहीत आणि छान छान पदार्थसुद्धा तुमच्या असे घरी घरबसल्या बनवून होतील आणि लहान मुलांना तर खूप आवडतं हे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा बनवून पहा आणि मग नक्की मला सांगा की कमेंटमध्ये कसे तयार झालेत. आणि तुम्ही ते सॉससोबत किंवा कशासोबतही तुम्ही सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता हे बघा, अजिबात एक लेअरसुद्धा चपातीचा निघाला नाही, एकदम कडक अशी छान असे कुरकुरीत अशी वडी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.